मित्रांनो, मगाशी मी लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवणार होती केक कसा केला, पण ते लाईव्ह खूप लांब होत होणार होती, म्हणून मग मी आता केक झाल्यानंतरचा व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला. बघा, हे केक आपला किती छान झाला आहे. पहिल्यांदाच केला आहे मी, पण केक खूप छान झाला. तर आता आपण काढून पाहूया. बघा आपला केक किती छान झाला आहे, सुंदर कलर पण आला आहे आणि एकदम मस्त असा स्पंची झाला आहे. तर मी आज हे पहिल्यांदाच केला आहे, तर तुम्ही आज लाईव्हमध्ये काही मी पूर्ण सामग्री काही दिसली नाही. आज लाईव्ह पण मी पहिलीच वेळ केली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवरती. तर आता जर तुम्हाला हा केक आवडला असेल तर मी पुन्हा एकदा ट्राय करीन आणि पूर्ण सामग्री कशी काय आहे आणि किती पाहिजे असते तर मी तुम्हाला नक्की सांगेन. आता काप कट करून पाहूया. आई थांबा ना जरा, याच्यावर घ्यायला लागत होतं. चला तर आपण आता कट करून घेऊ. बघू आपला केक आज कसा झाला आहे. छान झाला आहे केक, बघा किती स्पंची झाला आहे आपला केक, एकदम छान झाला आहे. सेंट पण इतकी सुंदर येत आहे केकची, बघा किती छान झाला आहे. बघू शकता तुम्ही कसा झाला आहे केक. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.